सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे दोघांना विजय करणे एका गावात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गेले असता तर तिथे भगव म्हणजे वस्त्र घालणारे संन्यासी होते व त्यांचे आपापसात उदयणिके म्हणजे आक्षेप परिहारपूर्वक चर्चा चालू होती ही त्यांची उघाणी म्हणजे शास्त्र चर्चा हो असताना याला कोणीतरी सभ्य म्हणजे सभेचे प्रमुख सभाध्यक्ष पाहिलं म्हणून स्वामींनाच सभ्य केले व त्यांची चर्चा परत चालू झाली एको एका त्याडी म्हणजे प्रश्नाचा आक्षेप करून आडवी त्याला उत्तर देत आहेत नसल्यामुळे तो स्वामींच्या श्रीमुखाकडे पाहत असे आणि स्वामी लगेच त्यांना स्फूर्ती व चालना देत असत त म्हणत असत आहो याचे उत्तर तर तुम्हालाच येत आहे तुम्ही ते चांगल्या प्रकारे जाणता याचे उत्तर तुमच्याच स्थळात आहे असे स्वामी म्हणताच ते असे स्फूर्ती म्हणजे आठवण होत असे लगेच टाकून अडवत असे परत इथलेही त्या संन्यासाचे स्थळ ये म्हणजे त्यांची बाजू कमी पडली आणि गोसावी घेतली म्हणजे त्यांच्या वयाचा अभिमान व त्याचा विषय पक्ष व बाजू घेऊन त्यांनाही म्हणायचे अहो हे तर तुम्हाला माहीत आहे याचे उत्तर तर तुम्हाला येत आहे असे श्रीमुखातले शब्द त्यांच्या कानी पडताच त्यालाही लगेच आठवत असे व एका क्षणात उत्तर देऊन पुढचा प्रश्न टाकून आढवित असे अशा प्रकारे शास्त्र चर्चेच्या प्रश्न उत्तरात एकमेकाला दोन्ही संन्यासी आढवित असत त्यामुळे बराच वेळ स्वामींनी त्यांच्यामध्ये मध्यस्थी करून शेवटी तुम्हा उभया जै म्हणजे या चर्चेमध्ये तुम्ही दोघेही विजयी आहात असे म्हणून दोघांनाही विजयाचे प्रशस्तीपत्रक देऊन मग स्वामी पुढील जीवांना काही ना काही देण्यासाठी मार्गस्थ झाले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका